आता वाढदिवसानिमित्त राधिकाचा वाढदिवस झालेला आहे. राधिकाच्या वाढदिवसानिमित्त असं एक सुंदर आणि असं छान असं एक अभंग राधिकाचे आजोबा आपल्यासमोर घेऊन येत आहेत. बघा अभंग सुंदर. नाव सांगा तुमचं.
इरबा लालू भोईवार कोठेकलूर.
इरबा लालू भोईवार कोटेकलूर, देगलूर, जिल्हा नांदेड. अतिशय छान असे एक अभंग ऐका.
आय कारण आठवेसे कृपाळू देवासे, कारण आठवीसी कृपाळू देवासे, कारण आठवीसी कृपाळू देवासे, कारण आठवीसी कृपाळू देवासे. पोशिलो जगासी वेकलास, पोशिलो जगासी वेकलास, पोशिलो जगासे वेकलास. कुठे तरुवर उष्णू काळ माझे, कुठे तरोवर उष्णू काळ माझे, कुठे तरोवर उष्णू काळ माझे, कुठे तरुवर उष्णू काळ माझे. जीवन तयाशी कोण घाली, जीवन तयाशी कोण घाली, जीवन तयासे कोण घाले, जीवन तयासे कोण खाले. कुठे तरोवर उष्णू काळ माझे, कुठे तरोवर उष्णू काळ माझे, कुठे तरोवर उष्णू काळ माझे, कुठे तरोवर उष्णू काळ माझे. कोण केली बाळा हा दुधाची उत्पत्ती, कोण केली बाळा दुधाची उत्पत्ती, कोण केली बाळा हा दुधाची उत्पत्ती, कोण केली बाळा दुधाची उत्पत्ती. वाढवा श्रीपते सवे दोन, वाढवा श्रीपते सवे दोन्ही, वाढवा श्रीपते सवे दोन्ही, वाढवा श्रीपती सवे दोन्ही. कुठे तरोवर विष्णू काळ माझे, कुठे तरोवर विष्णू काळ माझे, कुठे तरोवर विष्णू काळ माझे, कुठे तरोवर विष्णू काळ माझे. तुका म्हणी त्याचे नाव विश्वंभर, तुका म्हणे त्याचे नाव विश्वंभर. करा निरंतर ध्यान त्याचे, करा निरंतर ध्यान त्याचे, करा निरंतर ध्यान त्याचे, करा निरंतर ध्यान त्याचे. कुठे तरोवर विष्णू काळ माझे, कुठे तरोवर विष्णू काळ माझे, कुठे तरोवर विष्णू काळ माझे, कुठे तरोवर विष्णू काळ माझे. जीवन तयाशे कोण घाली, जीवन तयाशी कोण घाली, जीवन तयाशे कोण खाली, जीवन तयाशी कोण खाली. कुठे तरोवर विष्णू काळा माझे, कुठे तरोवर विष्णू काळा माझे.
बघा, अतिशय छान आणि गोड आवाजामध्ये, एकदम भारदार आवाजामध्ये गाणं बघा. एवढं वय जास्त असून सुद्धा बघा एवढा सुंदर आवाज आणि एवढा मोठा आवाजामध्ये राधिकाचे आजोबा अतिशय छान आणि सुंदर असं एक अभंग गायलेले आहेत. तर जोरदार टाळ्या वाजवा. आता प्रत्येक वेगवेगळे.